पूजा करताना येणारे शारीरिक बदल वजा एक आध्यात्मिक रहस्य. भक्तांच्या मनातील संभ्रम. प्रस्तावना. श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आपण सर्वजण अत्यंत श्रद्धेने आणि प्रेमाने आपल्या स्वामींची सेवा करतो. कोणी नित्यसेवा करतं, कोणी तारक मंत्राचे पठण करतं, तर कोणी तासन तास नामस्मरणात दंग असतं. पण या साधना मार्गावर चालताना आपल्यापैकी नव्वद टक्के भक्तांना काही विचित्र अनुभव येतात. पूजा करत असताना अचानक डोळ्यांतून पाणी वाहू लागतं, तोंडातून मोठ्या जांभया येतात, अंगात प्रचंड आळस भरतो किंवा कधीकधी डोकं आणि शरीर जड झाल्यासारखं वाटतं. अशावेळी आपल्या मनात भीती दाटून येते. आपण विचार करतो की माझ्याकडून काही चूक तर होत नाहीये ना? देवाला माझी सेवा मान्य नाहीये का? माझ्यावर काही करणी बाधा किंवा वाईट शक्तीचा प्रभाव आहे का? भक्तांनो, याच भीतीमुळे अनेक जण आपली साधनामध्येच सोडून देतात. पण आज मी तुम्हाला सांगायला आलो आहे की हे जे काही तुमच्यासोबत घडतंय ते अशुभ नाही, तर तुमच्या प्रगतीचं लक्षण आहे. हा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील सर्व शंका दूर करेल, म्हणून तो शेवटपर्यंत अत्यंत शांत चित्ताने ऐका. दोन. आध्यात्मिक शुद्धीकरण म्हणजे काय? भक्तांनो, आपलं हे शरीर केवळ रक्तामांसाचं बनलेलं नाही. आपल्या शरीरात सप्तचक्रे आणि हजारो नाड्या आहेत. जन्मोजन्मीचे संस्कार, आपली पापपुण्य आणि आपली कर्म आपल्या अंतर्मनात साठलेली असतात. आपण जेव्हा संसारात वावरतो तेव्हा आपल्यावर अनेक नकारात्मक विचारांची पुटं चढतात. मत्सर, लोभ, क्रोध आणि अहंकार यामुळे आपलं अंतर्मन काळवंडलेलं असतं. जेव्हा आपण स्वामींच्या नामस्मरणाला सुरुवात करतो तेव्हा स्वामींच्या नामाची प्रचंड ऊर्जा आपल्या शरीरात प्रवेश करते. ही ऊर्जा एखाद्या प्रखर प्रकाशासारखी असते. जेव्हा हा प्रकाश आपल्या आतल्या अंधारावर पडतो तेव्हा तो अंधार बाहेर पडण्यासाठी धडपड करतो. जसं एखाद्या जुन्या भांड्यावरची घाण काढताना ती रगडून घासावी लागते, तसंच स्वामींचं नाव आपल्या मनाला घासून स्वच्छ करत असतं. त्या प्रक्रियेत जे बाहेर पडतं तेच आपल्याला आळस किंवा जांभईच्या रूपात जाणवतं. तीन. जांभई आणि आळस येण्याचे खरे कारण. साधना करताना जांभई येणं हे एक महत्त्वाचं लक्षण आहे. अध्यात्मशास्त्रानुसार आपल्या शरीरात प्राणवायू असतो. जेव्हा आपण मंत्रजप करतो तेव्हा शरीरातील स्पंदने वाढतात आणि शरीरात साठलेली नकारात्मक ऊर्जा वायुरूपाने बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. जांभई येणे म्हणजे तुमच्या शरीरातील नकारात्मकता आणि जडत्व बाहेर फेकले जाणे होय. अनेकदा आपल्याला पूजा करताना झोप येते. ही झोप नसून तंद्रा असते. आपलं मन बाह्य जगातून सुटून अंतर्मनाकडे वळायला लागतं तेव्हा शरीराला त्याची सवय नसल्यामुळे ते शिथिल होतं आणि आपल्याला झोप आल्यासारखं वाटतं. हा एक संकेत आहे की तुम्ही तुमच्या अंतरंगात खोलवर उतरत आहात. चार. डोळ्यांतून पाणी येणे वजा प्रेमाची आणि शुद्धतेची लक्षणे. अनेक भक्तांना अनुभव येतो की स्वामींच्या मूर्तीकडे पाहताना किंवा नाम घेताना डोळ्यांतून आपोआप अश्रुधारा वाहू लागतात.
भक्तांनो, हे रडणं दुःखाचं नाही, याला भावविरेचन म्हणतात. जेव्हा तुमच्यातील अहंकार विरघळतो आणि तुमचं मन कोमल होतं, तेव्हाच हे अश्रू येतात. हे अश्रू म्हणजे तुमच्या आत्म्यावरील साठलेली धूळ धुवून टाकण्याचं काम करतात. जशी एखादी आई आपल्या मुलाला खूप दिवसांनी भेटल्यावर आनंदाश्रू ढाळते, तसंच आपला आत्मा जेव्हा आपल्या मूळ स्वरूपाशी स्वामींशी जोडला जातो, तेव्हा तो आनंदाने ओसंडून वाहतो. ज्यांच्या डोळ्यांत पाणी येतं त्यांनी समजावं की स्वामींनी तुमच्या हाकेला साथ दिली आहे आणि तुमची भक्ती त्यांच्या चरणांपर्यंत पोचली आहे. पाच. शरीर जड होणे किंवा मुंग्या येणे. काही भक्त म्हणतात की पूजा करताना हातपाय जड होतात किंवा मुंग्या येतात. याचं कारण असं की मंत्रांच्या उच्चारणामुळे आपल्या शरीरातील ऊर्जेचा प्रवाह बदलतो. जी ऊर्जा आजवर फक्त खालच्या चक्रांमध्ये अडकलेली होती, ती आता वरच्या दिशेने प्रवाहित होऊ लागते. या ऊर्जेचा दाब जेव्हा शरीरावर पडतो, तेव्हा शरीर जड वाटू शकतं. हे लक्षण आहे की तुमची कुंडलिनी शक्ती किंवा तुमची सुप्त ऊर्जा जागृत होत आहे. सहा. जुन्या गाडीचे उदाहरण, मनाचे परिवर्तन. हे समजून घेण्यासाठी एक उदाहरण पाहू. जर तुमच्या घरासमोर एक जुनी गाडी वर्षानुवर्षे उभी असेल तर त्यावर धूळ साचते. जेव्हा तुम्ही ती साफ करायला घेता तेव्हा धूळ उडते, तुम्हाला शिंका येतात, हात काळे होतात. पण तुम्ही साफसफाई थांबवता का? कारण तुम्हाला माहिती आहे की ही धूळ झटकल्याशिवाय गाडी चमकणार नाही. आपलं मन सुद्धा त्या गाडीसारखं आहे. स्वामींच्या नावाने जेव्हा तुम्ही ही गाडी स्वच्छ करायला घेता तेव्हा आळस, जांभई आणि अश्रूंच्या रूपाने ती धूळ बाहेर पडते. त्यामुळे घाबरू नका, ही साफसफाई चालू राहू द्या. सात. मोहाचा अडथळा आणि स्वामींची परीक्षा. साधना करतानाच नेमके वाईट विचार का येतात किंवा पूजा अर्धवट सोडावीशी का वाटते? कारण आपल्यातील वाईट प्रवृत्तींना माहिती असतं की जर याने ही पूजा पूर्ण केली तर आपलं अस्तित्व संपणार. म्हणून त्या प्रवृत्ती तुमच्या मनात विचार आणतात. आज खूप थकलोय, उद्या करू, आज डोकं दुखतंय, राहू दे. हा मोहाचा आणि मायेचा अडथळा आहे. ही तुमची परीक्षा असते. स्वामींना बघायचं असतं की माझा भक्त या छोट्याशा त्रासामुळे मागे फिरतो की माझा हात धरून पुढे येतो. जो या परीक्षेला घाबरत नाही तोच स्वामींच्या कृपाप्रसादाचा अधिकारी होतो. आठ. भक्तांसाठी महत्त्वाच्या टिप्स. काय करावे? एक. जर खूप जांभया येत असतील तर पूजेला बसण्यापूर्वी थोडं पाणी प्या आणि हातपाय स्वच्छ धुवून बसा. दोन. जर झोप येत असेल तर मोठ्या आवाजात नामस्मरण करा किंवा उभे राहून प्रार्थना करा. तीन. डोळ्यांत पाणी आलं तर ते पुसू नका, त्या भावात गुरफटून जा, ते अश्रू अत्यंत पवित्र आहेत. चार. मनात शंका आणू नका. स्वामी माझ्यासोबत आहेत आणि ते माझं कल्याणच करत आहेत, हा भाव दृढ ठेवा. नऊ. समारोप आणि स्वामींचे आश्वासन.
भक्तांनो, स्वामी समर्थ महाराज नेहमी म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ वाक्य नाही, तर ते एक वचन आहे. जेव्हा तुम्ही नाम घेता तेव्हा स्वामी प्रत्यक्ष तिथे उपस्थित असतात. तुमचे अश्रू ते पाहतात, तुमची तडफ ते अनुभवतात. त्यामुळे पूजा करताना होणाऱ्या या बदलांना घाबरून साधना सोडू नका. उलट आनंद माना की स्वामींनी तुम्हाला शुद्ध करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. जसं सोनं अग्नीत तावून सुलाखून निघाल्यावर अधिक चकाकतं, तसंच तुम्ही सुद्धा या साधनेतून एक तेजस्वी व्यक्तिमत्व म्हणून बाहेर पडाल. तुमची श्रद्धा ढळू देऊ नका. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुमच्या या प्रवासात तुम्हाला असे अनुभव आले असतील तर तेही इतरांसोबत शेअर करा, जेणेकरून इतर भक्तांची भीती दूर होईल. स्वामी समर्थांची ही माहिती प्रत्येक भक्तापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. स्वामी तुम्हा सर्वांचे कल्याण करोत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.